जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अधिकराव भगवंता खेमनर यांच्या मातोश्री गंगा भागीरथी शेवंताबाई भगवंता खेमनर यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. तर त्यांचा दशक्रियाविधी आज दोन जूनला मुळातीरावर हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज शितोळे शास्त्री यांच्या प्रवचनानं पार पडला. या दशक्रियाविधीसाठी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, कारखान्याचे चेअरमन प्रताप उर्फ बाबा ओहोळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, माजी सभापती अजय फटांगरे, महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, दिलीपराव शिंदे, शंकरराव कोल्हे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन सूर्यभान कोळपे, गंगाधर तमनर, बाळासाहेब काळे, प्राध्यापक रामदास धुळगंड, माऊली दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन रेवजी पाटील धुळगंड, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, उत्तम कुदनर यांची उपस्थिती होती. अतिशय खडतर प्रवासातून शेवंताबाई खेमनर यांनी आपला प्रपंच उभा केला. परिस्थिती अतिशय हलाखीची असताना त्यांनी आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं. तर या आजींनी आपल्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या जोरावर भगवान उद्योग समूह निर्माण केला. हा उद्योग समूह अधिकराव भगवंता खेमनर यांनी संगमनेर तालुक्यामध्ये नावारूपाला आणला. या आजींच्या पश्चात पाच मुलं, सहा मुली, पंधरा नातू असा मोठा परिवार आहे.
पुऱ्या पंचक्रोशीमध्ये तालुक्यामध्ये एक आदर्श म्हणून आपण त्या परिवाराकडे बघतो. अशा या आदर्श मातेस मी माझ्या वतीनं संगमनेर तालुका धनगर संघ, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, राज्याला सहकार क्षेत्रामध्ये आदर्श अशा अमृत उद्योग समूहातील सर्व संबंधित आदरणीय माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब, या राज्याचे नेते जलनायक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, तसेच महाराष्ट्र राज्य साखर संघातर्फे त्यांच्या जीवनाप्रती आदरभाव व्यक्त करतो. आणि
ती शेवंताबाई यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे आणि त्यांचा दशक्रियेचा विधी आपण संपन्न करीत आहोत. शेवंताबाईच्या दुःखामुळं खेमनर कुटुंबियांना दुःख होणं साहजिकच आहे. आम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परमेश्वर त्यांच्या आत्म्यात चिरशांती देवो, त्यांना सद्गती लाभो अशी प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. त्यांना भावपूर्ण आदर आदरांजली अर्पण करतो.
आदरणीय शेवंता भगवंता खेमनर यांचं वृद्धापकाळानं दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांनी कसा प्रपंच केला, आपला निव्वळ कुटुंबाचा नाही तर समाजाचा वगैरे कसा प्रपंच करताना मार्गदर्शन केलं याची जाणीव आपण प्रत्येकाने ठेवायची. आणि इथं आल्यावर माझी अशी विनंती आहे की मी असं मानतो की तुम्ही मी खरं म्हणजे थोडंसं चिंतन करायला पण शिकलं पाहिजे. आणि निसर्गाने जे काही आपल्याला दिलं, हे पाणी दिलं, मुक्त हवा दिली, या निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून मी अधिकाऱ्याला एक विनंती करेल की निसर्गाचं देणं आपण देऊ शकत नाही फार काही, पण त्यातल्या प्रयत्न करू त्यांनी या मातेच्या स्मरणात या परिसरामध्ये या गावात हजार पाचशे झाडाचे चांगले रोपाचं वाटप करावं आणि तो रोप आपण निसर्गाला दान देऊ, त्याचं जतन करू. ते जतन केलं तर निसर्गाचं काही अंश आपण देणं लागतो, त्याच्यातून मुक्त व्हायचा प्रयत्न करू. अशा पद्धतीची भावना त्या मातेला या ठिकाणी तिलांजली देताना, श्रद्धांजली देताना व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांची आज रजा घेतो.
खेमनर कुटुंब हे सुशिक्षित कुटुंब असून या कुटुंबातील सर्वजण उच्च शिक्षित आहेत. दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार निलेश लंके यांचे बंधू दीपक अण्णा लंके यांनी सांत्वनपर भेट दिली. तर साकूर पठार भागाच्या वतीनं शेवंताबाई खेमनर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दशक्रिया विधीनिमित्तानं पाचशे वृक्ष मांडवे बुद्रुक येथील स्मशानभूमीसाठी दिली जाणार असून या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाण होण्यासाठी याची मदत होईल, असं उद्योजक अधिकराव खेमनर यांनी सांगितलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.